मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जाहिरात. ही जाहिरात आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाअंतर्गत वाहन चालक पदासाठी भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे सध्या 5 जागा त्यांच्याकडे रिक्त झालेल्या आहे आणि येत्या 2 वर्ष कालावधीमध्ये आणखी 3 जागा ज्या आहे या रिक्त होणार आहे. अशा प्रकारे एकूण 8 रिक्त जागांसाठी त्यांना भरती करायची आहे. तसेच 2 उमेदवाराची जी आहे प्रतीक्षा यादी जी आहे ही तयार करण्यास त्यांना परवानगी मिळालेली आहे. तर ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून जे आहे उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. यामध्ये जे आहे वेतनमान जर बघितलं तर 29,200 ते 92,300 इतकं तुम्हाला वेतनमान दिलं जाऊ शकतं. यामध्ये नियमानुसार जे काही भत्ते आहे हे सुद्धा तुम्हाला यामध्ये दिले जातील. आता वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर खुल्या प्रवर्गासाठी किमान 21 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष वयोमर्यादा त्यांनी ठेवलेली आहे. तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC, त्यानंतर महाराष्ट्र शासनाने निर्दिष्ट केलेले विशेष मागासवर्गीय उमेदवार यांच्यासाठी 21 ते 43 वर्ष त्यांनी वयाची अट ठेवलेली आहे. यामध्ये जे काही न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी असतील त्यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा जी आहे लागू नाही आहे. त्यांचं किमान वय 21 असलं आणि कमाल वय कितीही असलं तरी देखील ते अर्ज करू शकतात. यासोबत जे आहे शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 10वी पास असला पाहिजे. त्याला मराठी आणि हिंदी भाषा लिहिता वाचता बोलता आली पाहिजे. त्याच्याकडे जे आहे मोटर वाहन अधिनियमानुसार हलके तसेच जड वाहन चालवण्याचा परवाना त्याच्याकडे असला पाहिजे. त्याला जो आहे 3 वर्षाचा मोटर वाहन चालवण्याचा अनुभव असला पाहिजे. या संदर्भाचं सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याकडे असणे गरजेचं राहणार आहे. उमेदवार जे आहे नागपूर शहरा रिलेटेड त्याला जर माहिती असेल तर जे आहे त्यासाठी चांगलं होईल, कारण यामध्ये जे आहे एक्झाममध्ये नागपूर शहरा रिलेटेड प्रश्न विचारले जाणार अशा प्रकारची माहिती या जाहिरातीमध्ये त्यांनी नमूद केलेली आहे. चारचाकी मोटर वाहनाची देखभाल तसेच किरकोळ प्रकारची काही दुरुस्ती राहते ती तुम्हाला करता आली पाहिजे. तर यामध्ये आणखी काही अटी त्यांनी ठेवलेल्या आहे की उमेदवार करार करण्यास सक्षम असला पाहिजे. म्हणजे ही भरती परमनंटसुद्धा असू शकते, परंतु जर समजा त्यांना करार पद्धतीने घ्यायचं असलं तर ते करारसुद्धा करून घेऊ शकतात. यामुळे आपण या जाहिरातीवरून क्लिअरली सांगू शकत नाही की ही परमनंट आहे की नाही. त्यानंतर जे आहे विवाहित उमेदवार असेल तर 28 मार्च 2006 नंतर जन्मलेल्या अपत्यांची संख्या 2पेक्षा अधिक नसली पाहिजे. उमेदवारावरती सध्या कुठल्याही प्रकारचा खटला न्यायालयात प्रलंबित नसला पाहिजे किंवा न्यायालयाने त्यावर दोषी ठरवलेलं नसलं पाहिजे. यामध्ये ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल, त्यानंतर जे आहे तुमची परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये लेखी परीक्षा, मुलाखत अशा प्रकारच्या परीक्षा तुमच्या घेतल्या जातील. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 19 जूनपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 जुलै 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहणार आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईनमध्ये अर्ज करताना फोटोग्राफची साईज 40 KBच्या वर नसली पाहिजे. तसेच तुम्हाला एक सिग्नेचरसुद्धा अपलोड करायची आहे. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंटसुद्धा करायचं आहे. यामध्ये पेमेंट जे आहे हे SBI कलेक्टच्याद्वारे जे आहे भरायचं आहे. यामध्ये पेमेंटची जी रक्कम आहे ती 200 रुपये राहणार आहे. हे सर्व उमेदवारासाठी 200 रुपये शुल्क लागू राहणार आहे. यामध्ये जे उमेदवार मुलाखतीला बोलावले जातील तर त्यांना खालील प्रकारची कागदपत्र सादर करावे लागतील, जसे की शैक्षणिक पात्रतेचे कागदपत्र, त्यानंतर 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्याबाबतचे सर्टिफिकेट, त्यानंतर जे आहे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स, तसेच 3 वर्षाचा मोटर वाहन चालवण्याचा जो काही अनुभव आहे तो लागेल. यामध्ये प्रायव्हेट संस्थेमधून जरी तुम्ही अनुभव जर तुम्हाला असेल तरी देखील चालेल, परंतु त्या संस्थेचे नोंदणी क्रमांक, त्यांची स्वाक्षरी, त्यांचा पत्ता, त्याचा शिक्का हे सर्व काही असलं पाहिजे. तर यामध्ये जे आहे इतर काही डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितलेले आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला जेव्हा शॉर्टलिस्टेड केलं जाईल तेव्हा नंतर बोलावलं जातील. यामध्ये लेखी परीक्षा राहील, त्यानंतर वाहनांची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयी ज्ञान विचारलं जाईल, त्यानंतर नागपूर शहर तसेच इतर लगतची महत्त्वाचे स्थळे तसेच रस्त्यांची माहिती विचारली जाईल, सामान्य ज्ञानाचे प्रश्न विचारले जातील. यामध्ये मोटर वाहन चालवण्यासंदर्भात परीक्षा घेतली जाईल 10 गुणाची, त्यानंतर अनुभवावर आधारित 10 गुण राहील आणि मुलाखतीला 10 गुण राहील. अशा प्रकारे एकूण 50 गुणाची परीक्षा राहील आणि 50पैकी कमीत कमी 25 गुण जर तुम्हाला मिळत असले तर तुम्ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता. बाकी जे काही आहे ते जे जे उमेदवार जास्तीत जास्त गुण मिळवतील अशा उमेदवारांना यामध्ये निवड केली जाईल. तर अशा प्रकारे एकूण 13 पानाची ही जाहिरात आहे मित्रांनो. लास्टला जे आहे चारित्र्याचा दाखला तसेच जे आहे इतर सर्टिफिकेटचे फॉर्मॅट्स त्यांनी दिलेले आहे. तर ही नोटिफिकेशन डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.